लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल. कोपरगाव तालुक्यातील मुंबई नागपूर महामार्गावर एका मद्यधुंद स्कॉर्पिओ चालकानं मोठा प्रताप केला असून त्यानं भरधाव स्कॉर्पिओ चालवत एका मोटरसायकलला जोराची धडक देऊन सदर स्कॉर्पिओ एका स्टॉलमध्ये घुसवली आहे. या झालेल्या अपघातात मोटरसायकलवरील एक महिला मयत झाली असून दोन अन्य जण जखमी झाले आहेत, तर स्टॉलचे मोठे नुकसान झाले आहे. सदर अपघाताची थरारक घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. सुनंदा सुदाम साबळे वय त्रेसष्ट वर्ष, राहणार संवत्सर, तालुका कोपरगाव असं मयत महिलेचं नाव असून हिराबाई वसंतराव साबळे व सुदाम काशीनाथ साबळे दोन्ही राहणार संवत्सर, तालुका कोपरगाव हे जखमी झाले आहे. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सदरचा अपघात दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बारा वाजेच्या सुमारास घडलाय. या अपघातामुळे स्टॉल मालक आकाश विलास गोंदकर यांचेही मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तातडीनं मदत कार्य हाती घेतलं. कोपरगाव शहर पोलिसांनी वाहन चालकाला ताब्यात घेतलं होतं. या प्रकरणी मधुकर काशीनाथ साबळे वय अठ्ठावन्न वर्ष, राहणार संवत्सर, तालुका कोपरगाव यांच्या फिर्यादीवरून आरोपी मद्यधुंद स्कॉर्पिओ चालक अमोल अशोक खांडगे वय चौतीस वर्ष, राहणार कोकमठाण, तालुका कोपरगाव यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास police निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर police करत आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
तुला नाही.
त्या बाय आता पा बरं का. हो कांत, आता पा तो येऊन आणि इथं बसतो पा, व्हाईट शर्ट येईल. त्या बा आता येईन पा, तो जीन्स आता पाहिलं. त्या बा आला पा, दिसला का तोच व्हाईट शर्ट त्या बा.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.